आज आमची जे म्हणजे टायपिंगवर आम्ही शिकलो किंवा आम्हाला टायपिंगवर जॉब मिळाला, संकेत असेल, महेश असेल, ऋषी असेल, जी टायपिंगवर जॉब मिळाली, मॅडमचं खूप मोठं सहकार्य लागलं. कारण मॅडम वेळोवेळी आम्हाला सांगितलं की हे असं करा, ते तसं करा, ते तसं करा, म्हणजे त्यांचं खूप या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन लाभलंय. खरं तर मॅडम म्हणजे आज कुठल्याही क्लासचा मुलगा आला आता काही आलं तर त्यांना आपल्या म्हणजे मुलाप्रमाणेच वागवतात किंवा मुलाप्रमाणेच म्हणजे हे असं करा, ते तसं करा. खरं तर असे शिक्षक भेटणं हे मला तर वाटत पुढे भेटत नाही. आज तुम्हाला दिले म्हणजे त्या दरवाजा पुढे देऊन दिले नाही. आज आता एवढे मोठे सहकार्य करतात मॅडम आणि सर विषयी मी बोलू शकतो, पण आपला टाइम कमी आहे आणि काय काय बोलावं हे सुद्धा आपल्याकडे प्रश्न पडतो. खरंच मी वाटत की याला देव भेटले मला <laughs> आणि सगळ्यांनाच भेटले. आपल्या गावात आपल्या आई वडील सुखी झाले ना म्हणजे यांच्यामुळं. खरं तर मॅडमचा आणि सरांचा खूप मोठा आहे. मॅडम म्हणजे साक्षात रखुमाई मला असं वाटतं का नाही. लय म्हणजे आम्हाला सहकार्य मॅडमने कधी पैशा वापरत किंवा सरांनी कधी पैसा वापरत आम्हाला कुठल्याही कुठल्या अडचण नव्हती. आज मी वैयक्तिक माफा करते सगळे जमलेले मुलं आहे, त्यांना पण विचारलं की मॅडम सरांनी सहकार्य केलं. कारण ते त्या परिस्थितीतून गेले. वैयक्तिक स्तर आता सांगितलं सरांचा संघर्ष आहे का तुम्ही जरल्याशिवाय किंवा काय पाण्याशिवाय राहणार नाही. म्हणजे सरांचा त्यावेळेस आम्ही ऐकलेला संघर्ष आहे किंवा की काय काय कामं ह्या इथपर्यंत येण्यासाठी केलं आहे ना, तेवढं आपल्याला करायसाठी आपल्याला करावं लागत. इथलं मोठी गोष्ट आहे. सरांनी ऊसाचे ते काय असतं ना ते तार काय वारे काय ते मोडवलेले आहे. म्हणजे खूप कामाला गेले सगळे ते करून या तिने मिळवलं. त्याच्यात मॅडमचं खूप मोठं सहकार्य पण लागलं आहे. शुभम असेल सगळ्याच वहिनींच्या सगळ्यांचं सहकार्य लागलं आजपर्यंत दिलं हे लागले. एवढं समजून.